नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नदीचे मळे मासे मी कसे बनवले हे दाखवणार आहे. मळे मासे हे पावसाच्या दिवसामध्ये येणारे फारच स्वादिष्ट मासे समजले जातात. पावसाला सुरुवात होते. पडणाऱ्या पावसामुळे नदीपात्र मुसळधार पाण्याने भरून जातं. ठिकठिकाणी डबके, तलाव पाण्याने तुडुंब भरून जातात. याच पावसामध्ये मळ्याचे मासे मोठ्या प्रमाणावर नदीमध्ये आढळतात. नदीमध्ये असणारे चढणीचे मासे प्रवाह सोडून संथ पाण्यामध्ये आले असता तिथे त्यांची खऱ्या अर्थाने वाढ व्हायला सुरुवात होते. हेच मासे मळे मासे होय. मळे मासे नदीच्या गढूळ पाण्यात सापडतात. ते मोठ्या प्रमाणात पावसाच्या सुरुवातीला आढळतात. नंतर ते नदीच्या प्रवाहामध्ये खोल जाऊन त्यांचे रूपांतर मोठ्या माशांमध्ये होते. तर असेच हे ताजे मळे मासे आज मी बनवण्यासाठी आणलेले आहेत. या माशांचं वैशिष्ट्य असं की अगदी साधे तव्यावर जरी बनवले तरी हे मासे खाण्यासाठी फार चवदार लागतात. त्याशिवाय हे मळे मासे पोपटवून ते साठवले सुद्धा जातात. ती पद्धत मी तुम्हाला सांगेन केव्हा तरी, पण आज मी या मळे माशांची भाजी बनवणार आहे. आता हे मळे दिसायला असे लांबट निमुळते होत गेलेले असतात. गोल काळे डोळे तर अंगावर बारीक खवलं असतात. ही खवलं अगदी पातळ असल्याने आणि ही माशांची छोटी पिल्लं असल्याने तसेच बनवले तरी चालतात. आता सगळ्यात आधी हे मळे मासे मी धुवून घेणार आहे. चांगलं 2-3 पाण्यामध्ये हे मासे चोळून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. मासे चांगले स्वच्छ धुतल्यानंतर मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढणार आहे. मळे माशांची भाजी बनवण्यासाठी जास्त साहित्य लागत नाही. साहित्यामध्ये 15-20 लसूण पाकळ्या, टोमॅटो, मिरच्या आणि कांदा हे साहित्य मी घेतलेलं आहे. यापैकी लसूण आणि मिरच्या हे आपल्याला खलबत्त्यामध्ये आधी बारीक ठेचून घ्यायचं आहे. तर खलबत्त्यामध्ये मी मिरची, लसूण सोबत थोडं मीठ टाकून अगदी बारीक ठेचलेलं आहे. आता हेच मी भाजीमध्ये वापरणार आहे. आता भाजी बनवण्यासाठी तेलामध्ये मी ठेचलेल्या मिरच्या टाकून आधी चांगल्या परतून घेतल्या. आता बारीक कापलेला कांदा टाकून आणि नंतर टोमॅटो टाकून ते सुद्धा मी मऊसर शिजवून घेतलेले आहेत. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. सगळं मिक्स करून शिजवायचं आहे.
कांदा, टोमॅटो चांगले शिजल्यावर आता धुतलेले मळे मासे मी टाकणार आहे. मासे या कांदा टोमॅटोमध्ये मी मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे मासे मी फक्त मोजक्या साहित्यामध्ये बनवत आहे. 5 ते 10 मिनिटं वाफवल्यावर हे मासे अगदी सहज शिजतात. शिजायला जास्त वेळ लागत नाही. माशांना सुटलेलं पाणी मी पूर्ण सुकवून घेतलेलं आहे. आता पहा, हे मासे खायला तयार आहेत. तर पहा, मळ्याचे हे मासे मी प्लेटमध्ये वाढून घेतलेले आहेत. त्यावर कोथिंबीर टाकून ते सजवलेले आहेत. खाताना चपाती भाकरीसोबत हे मासे फारच चवदार लागतात. या प्रकारे तुम्ही सुद्धा हे मळे मासे नक्की बनवून पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा मी भेटेन एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.